संजय राऊत आणि Sanjay Shirsat आमने सामने आले. तुम्ही दिघेंच्या विचारांची दाढीसुद्धा हलकी केली असं संजय राऊतांनी म्हटलं. संजय राऊत यांनी हा हल्लाबोल केलेला आहे.
तुमची दाढी एवढी हलकी आहे का? मग मी त्यांना ते रेझर पाठवतो. मी सांगतो आमच्या शिवसेना भवनातल्या लोकांना की चांगले एक रेझर पाठवा, त्यांना दाढी करायची आहे म्हणून. आता मुख्यमंत्री जेव्हा ते राहणार नाहीत तेव्हा त्यांच्यावरती वेळ येऊ शकते, त्यांच्या लोकांवरती. नुसता दाढ्या ठेवून काय करणार? दिघे साहेबांना दाढी शोभली, त्यांची दाढी हलकी नव्हती. तुम्ही दिघे साहेबांच्या विचारांची दाढीसुद्धा हलकी केलेली आहे. दाढी दाढी काय घेऊन बसला? हा, दाढी फक्त छत्रपती शिवाजी महाराजांनाच शोभली.
संजय राऊतला चांगल्या प्रकारे एकनाथ शिंदे साहेबांच्या दाढीची कल्पना आलेली आहे. हेच संजय राऊत राज्यसभेचे सदस्य होण्यासाठी शिंदे साहेबाचे पाय धरत होते. आमच्यासारख्याची मतं घेऊन ते राज्यसभेवर गेलेत. अवघ्या अर्ध्या मताने ते निवडून आलेले आहेत. आणि दाढीने जर एकदा जर त्या दाढीवर जर हात फिरवला असता शिंदे साहेबांनी, तर यांना बोंबलायला सुद्धा जागा राहिली नसती.
संजय राजाराम राऊतला सांगेन, तू तुझ्या दाढी कुरवणाऱ्या लोकांबद्दल चिंता कर, त्यांच्या दाढी साफ करत बस, त्यांच्या टोप्या गोल टोप्या साफ करत बस. तू हिंदूंची काळजी घेऊ नकोस, कारण का महाराष्ट्रातला आणि देशातला हिंदू समाजाला चांगलं माहिती आहे की राष्ट्रीय स्वयंसंघाचा हा प्रत्येक स्वयंसेवक जेवढी त्यांची काळजी घेऊ शकतो, जेवढ्या त्यांची सुरक्षा करू शकतो ना, तेवढं तू आणि तुझे उबाठावाले कधीच करू शकत नाही.